महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या Raigad आणि Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा चर्चेचा विषय ठरला. महायुती सरकार सत्तेत येऊन आता 8 महिन्यांहून अधिक काळ लोटला असला तरी या दोन जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाचा निर्णय अद्याप रखडलेलाच आहे. यामुळे शिंदेंची शिवसेना, अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप यांच्यातील सुप्त संघर्ष समोर येतोय. तुम्हाला सांगते, उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी अलीकडेच दिल्लीत पंतप्रधान Narendra Modi, गृहमंत्री Amit Shah आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार Sunil Tatkare यांच्यासोबत केलेल्या बैठकीने या प्रकरणाला नवं वळण मिळालंय. राजकीय वर्तुळात असं म्हटलं जात आहे की Amit शहांच्या हस्तक्षेपामुळे Raigad आणि Nashik च्या पालकमंत्री पदाचा निर्णय अंतिम टप्प्यात असून 15 ऑगस्ट पूर्वी हा तिढा सुटण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. त्यामुळे Amit Shah यांनी दिलेल्या सूचनेने सर्वांचंच लक्ष वेधलंय. सुरू असलेल्या या घडामोडींचा सविस्तर आढावा आपण घेऊच, त्याआधी इकडे खाली दिसत असलेल्या सबस्क्राईब बटनवर तेवढं क्लिक करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जसं की आपल्याला माहितीच आहे, Raigad मध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार bharat gogawale आणि राष्ट्रवादीच्या नेत्या आदिती तटकरे यांच्या पालकमंत्री पदावरून रस्सीखेच सुरू आहे. दुसरीकडे Nashik च्या पालकमंत्री पदासाठी मंत्री chhagan bhujbal यांनी आपली मागणी लावून धरली आहे. परिणामी या तिढ्यामुळे स्थानिक प्रशासकीय कामांवर परिणाम होत असल्याची चिंता आता व्यक्त केली जाते. दरम्यान उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे दिल्ली दौऱ्यावर होते. त्यांनी देशाचे पंतप्रधान Narendra Modi आणि गृहमंत्री Amit Shah यांची भेट घेतली. तसेच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार Sunil Tatkare यांची देखील त्या ठिकाणी भेट घेतली. या भेटीत रखडलेल्या Raigad सह Nashik च्या पालकमंत्री पदावर चर्चा झाल्याचं बोललं जात आहे. तसेच Raigad च्या पालकमंत्री पदावर राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटाच्या मुख्य नेत्यांनी बसून तोडगा काढावा अशी सूचना Amit Shah यांनी दिल्या असून 15 ऑगस्ट आधी Raigad च्या पालकमंत्री पदाचा तिढा सुटण्याची शक्यता आता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. दरम्यान Raigad सह Nashik च्या पालकमंत्री पदाचा प्रश्न देखील सोडवावा अशी मागणी मंत्री chhagan bhujbal यांनी केली. एवढ्या सगळ्या घडामोडी सुरू असताना मंत्री आदिती तटकरे यांनी देखील Raigad च्या पालकमंत्री पदावर मोठं भाष्य केलंय. त्या म्हणाल्या, पालकमंत्री पद म्हणजे सर्वस्वच नाहीये, हा त्यातला एक छोटासा भाग आहे. पालकमंत्री पदाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री योग्य त्यावेळी निर्णय घेतील. महायुतीसाठी पालकमंत्री पद एक मोठी अडचण आहे असं अजिबात नाही. काही अडचणी असल्या तर त्यावर व्यापक चर्चा होणं देखील आवश्यक आहे. वरिष्ठ नेत्यांना जेव्हा योग्य वाटेल तेव्हा ते पालकमंत्री पदासंदर्भातला निर्णय घेतील असंही मंत्री आदिती तटकरे यांनी म्हटलंय.
दुसरीकडे bharat gogawale, chhagan bhujbal यांनी पालकमंत्री पदासाठी आग्रही भूमिका घेतली. एवढाच नाही तर शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांनीही गोगावले यांना पालकमंत्री पद मिळावं यासाठी मुख्यमंत्र्यांकडे शिष्टाई करण्याची तयारी दर्शवली. शेवटी काय, Raigad आणि Nashik च्या पालकमंत्री पदाचा तिढा आता अंतिम टप्प्यात आहे आणि स्वातंत्र्य दिनाच्या मुहूर्तावर म्हणजेच 15 ऑगस्ट पूर्वी हा गुंता सुटण्याची शक्यता आहे. कारण यावेळी स्वतः केंद्रीय गृहमंत्री Amit Shah यांनी शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या नेत्यांना तडजोडीचा मार्ग स्वीकारण्यास सांगितलंय. त्यामुळे प्रश्न असा उरतोय की तडजोड करणार कोण? तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला.